लोकां लोकांच्या मनातील आमदार अमोलभाऊ शिंदे, होऊ घातलेल्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष श्रीमती शांताराम पाटील, प्रताप नाना पाटील, पूनमताई पाटील आपण सगळे बघत आहोत. हो, आपण काय सांगणार की या भडगाव नगरपालिकेवर काही दिवसापूर्वी प्रशासक असताना या ठिकाणी दोन दोन कोटी रुपयाचे निव्वळ भावले आणि खेळणे बसवले गेलेले आहेत. प्रशासनावर कोणाचा दबाव नव्हता, त्याच्यामुळे इथे कर्मचाऱ्यांचा आणि प्रशासनाचा इथे भोंगळ कारभार चालू असताना या संदर्भात आपल्या हातात सत्ता आल्यानंतर आपण कशा पद्धतीने आमचा भडगावचा चेहरा आणि मोहरा आपण बदलून दाखवणार आहात?
आज भडगावकरांच्या मनातील स्वप्न पूर्ती होण्यासाठी नगरपालिका आहे. सर्व प्रभागाला या ठिकाणी पाणी या आपल्याला निश्चित करतो भडगावकरांना या प्रभागाचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा अनेक दिवस या शहराला जवळजवळ दहा दहा दिवस पाणी मिळत नाही. कायमस्वरूपी पाण्याचा स्रोत अजूनपर्यंत या तालुक्याचे आमदार त्यांनी आणि बाकी या ठिकाणी आमदार त्यांनी या भडगावकरांची पाण्याची सुविधा करण्याचा प्रयत्न केला. अनेक शासकीय कालावधीमध्ये किंवा त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये या शहरामध्ये काही कामं करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या कामाची क्वालिटी नाही. म्हणजे अशी कामं आणली म्हणजे अशोभनीय अशी कामं या शहरामध्ये झाली. आम्हाला येणाऱ्या काळामध्ये या शहराच्या पाणी पुरवठ्यासह स्वच्छतेचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, मूलभूत ज्या गरीब जनतेला ज्या सुविधा लागतात त्या देण्याचा प्रयत्न आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. राज्यामध्ये, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि म्हणून खात्री आहे की आम्ही जास्तीत जास्त निधी या भडगाव शहरासाठी, बाजूलाच पाचोरा शहरासाठी देखील आम्ही आणण्याचा प्रयत्न करू आणि पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये जो भेडसावतो आहे तो सोडवण्याला प्राधान्यानं आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपण बघितलं असेल की आमदारांची जी काही गुंडशाही, दहशतवाद या शहराला जो काही काय काही दिवसापासून आपल्याला भेडसावतो आहे, त्यापासून देखील आपल्याला भयमुक्त भडगावकर म्हणून या ठिकाणी हे शहर नाव नावलौकिक करायचं आहे. आणि म्हणून आपल्याला या गुंडशाही प्रवृत्तीला नेस्तनाबूत करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाचे सगळे शिलेदार या ठिकाणी उतरवलेले आहेत. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद या आमच्या उमेदवारांना निश्चितपणाने राहील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद.
भाऊ, आमचे.